सोन्या चांदीच्या दरात आठवडाभरात मोठी घसरण झाल्याचे पाहायला मिळाले. इंडिया बुलियन अँड ज्वेलर्स असोसिएशनच्या माहितीनुसार गेल्या शनिवारी सोन्याचा भाव शहात्तर हजार नऊशे बावीस होता, जो आता पंच्याहत्तर हजार तीनशे सत्याहत्तर रुपये प्रति दहा ग्रॅमवर आला आहे. म्हणजेच या आठवड्यात त्याची किंमत पंधराशे पंचेचाळीस रुपयांनी घसरली आहे. गेल्या शनिवारी चांदीचा भाव एकोणनव्वद हजार नऊशे शहात्तर होता, तो आता पंच्याऐंशी हजार एकशे तेहतीस रुपये प्रति किलोवर आला आहे. अशा प्रकारे या आठवड्यात त्याची किंमत चार हजार आठशे त्रेचाळीस रुपयांनी कमी झाली आहे. राजधानी दिल्लीत दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा दर एकाहत्तर हजार एकशे पन्नास आणि दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा दर सत्याहत्तर हजार सहाशे रुपये झाला आहे. तर मुंबईत दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याची किंमत एकाहत्तर हजार रुपये, दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याची किंमत सत्याहत्तर हजार चारशे पन्नास रुपये झाली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.